आलो आलो. या शेठ, काय रे, कसा झाला प्रोग्राम?
किती वेळ? प्रोग्राम चांगला होता.
किती लोक होते?
खूप कमी लोक होते यार.
का?
अशा प्रोग्रामला कुठे लोक येतात?
ते आहेच रे, पण तरी त्याच्यामुळे महात्मा फुलेंचं काम तरी कमी होत नाही ना. म्हणजे ज्या प्रकारच्या सामाजिक सुधारणा त्यांनी केल्या आहेत किंवा मुलींसाठी जी शाळा काढली आहे, योगदान महत्वाचंच आहे ते.
हम्म. हम्म. अरे ते उदयनराजेंचं आता काहीतरी स्टेटमेंट आलं होतं ना मध्ये, ते प्रताप सिंग महाराज यांनी पहिली शाळा काढली होती म्हणे.
हो, पहिली शाळा काढली असं बहुतेक बहुतेक नाही बोलले ते.
हम्म.
ते होतं की बाबा फुल्यांनी प्रतापसिंग महाराजांचं अनुकरण केलं, पण त्याच्यावर भुजबळांनी असा काउंटर केला की नाही बाबा, पूर्वीच्या काळी जी राजेशाही होती त्याच्यामध्ये म्हणजे राजघराणे किंवा अशी मोठी घराणी जी होती तर त्याच्यामध्ये खाजगी शाळा चालायच्या, पण त्या पब्लिकसाठी ओपन नव्हत्या, सार्वजनिकरित्या, आणि ते फुल्यांनी केलं होतं.
हम्म. हम्म.
त्यामुळे तसं अनुकरण नाहीये बाबा त्या प्रकारे, असं त्यांचं म्हणणं आहे.
अच्छा अच्छा अच्छा. आणि तू तिकीट बुक केलंस
अरे ते सांगायचं राहिलं, तिकीट बुक करणार होतो पण तो सिनेमाच पुढे ढकलला गेला राव.
का?
ते ते ब्राह्मण महासंघ आहे ना, तर त्यातल्या ते कोणतरी दवे म्हणून आहे, त्यांनी असं म्हणजे त्यांचं आणि त्या कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की सिनेमाचं ट्रेलर बघून त्याच्यामध्ये ब्राह्मण समाजाची एक नकारात्मक प्रतिमा दाखवण्यात आली आहे आणि त्याच्यामुळे समाजात दुही निर्माण होऊ शकते. म्हणजे फुल्यांना ब्राह्मण समाजाने पण मदत केली आहे ना, तर तसं काही दर्शवलं दिसत नाही बाबा, असं म्हणून त्यांनी आक्षेप नोंदवला.
हम्म.
पण म्हणजे ते महत्त्वाचं कारण नाही. दुसरं असं की सेन्सॉर बोर्ड जे आहे आपलं, तर त्या सेन्सॉर बोर्डाने सिनेमाला जवळपास बारा कट सुचवलेत म्हणे.
हम्म. बापरे.
त्यामुळे ते म्हणले की काही नावं बदल करा, शब्द त्यातले जे असतील ते, म्हणजे जातीवाचक जे शब्द आहेत विशेषतः, किंवा काही नॅरेशन वगैरे व्हॉइसवर जे ते म्यूट करायला सांगितलंय त्याने, काही लाईन्स बदलायला सांगितले, असं काहीतरी आहे म्हणे.
हम्म. हम्म.
मी दुपारी जर वाचत होतो. त्यामुळेच जे सिनेमाचे दिग्दर्शक आहेत अनंत महादेवन, तर त्यांनीच डिसिजन घेतलाय की बाबा आपण सिनेमाचं प्रदर्शन पंधरा दिवस पुढे ढकलू, म्हणजे या सगळी प्रोसेस होईल आणि थोडं वातावरणही त्यामुळे शांत होईल जरा आहे सगळंच, असं आहे.
यार किती मूड होता फिल्म पाहण्याचा.
दुसरा सिनेमा बघू आपण, त्याच्यात काय एवढं,
दुसरा कुठला?
सिकंदर.
सिकंदर.
मग
अरे महात्मा फुले कुठे, सिकंदर कुठे?
<laughs> कम्पॅरिझन तर <laughs> कम्पॅरिझन नाही होऊ शकत, पण तरी
काही पण. तो आणि तो तिसऱ्याच दिवशी बाहेर गेला तो सिनेमा.
हा ते तर आहेच. मग आता काय करायचं, एक काम करू, एक नवीन वेब सिरीज आली नेटफ्लिक्सला, ॲडोलसन्स नावाची, ती आपण बघू, त्याच्याबद्दल बरीच चर्चा आहे, बघू जरा.
हम्म. कोणती? ठीक आहे.
तू हो फ्रेश, मी जरा लावतो. वेळ आहे ना तुला?
ठीक आहे, मग मग
चालतंय, लगेच या.
आलोच.